वडाळा आणि नानावली इथे दफन भूमीसाठी जागा मिळावी अशी मुस्लिम समाजाची मागणी आहे. यासाठी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडने राजीव गांधी भवनासमोर आंदोलन केले.
दफनभूमी आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची, घेतल्याशिवाय राहणार नाही, राहणार नाही.
मुस्लिम समाजाकडून दफनभूमीसाठी नानावली आणि वडाळा गावातील भूखंड मिळावेत अशी कायम मागणी होत आहे. मात्र हे भूखंड महापालिका बिल्डरांच्या घशात घालण्याचा प्रयत्न करीत असल्याचा संशय व्यक्त करीत छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडने राजीव गांधी भवनासमोर आंदोलन केलं. अध्यक्ष अजीज पठाण यांनी डोक्याला कफन बांधून हे आंदोलन केलं.
मला त्यावेळी जेमतेम नाशिकची लोकसंख्या पाच ते दहा पाच ते दहा लाख रुप लोकसंख्या होती, पण नाशिक शहराची लोकसंख्या उपनगरं ही झपाट्याने वाढत आहे. पंचवीस लाख लोकसंख्या ही नाशिक शहराची झालेली आहे. मग मुस्लिम समाज असेल, अन्य समाज असतील, दफनभूमीसाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध नाही आहे. अनेक उपनगरामध्ये सुद्धा मुस्लिम समाजासाठी दफनविधीची त्या ठिकाणी व्यवस्थासुद्धा केली, जागा आरक्षित आहे, पण नाशिक महानगरपालिका जागा आहे तर ताबडतोब त्या नाशिक महानगरपालिकेनं त्या जागा आरक्षित करून त्या त्या जागा ताब्यात घेऊन, जसं ज- जुन्या नाशिकमध्ये ज- कब्रस्तानसाठी जागा आरक्षित असूनसुद्धा मा नाशिक महानगरपालिका ही दिरंगाई करते. मला वाटतं हे तर त्यांचं सर्व समाजाला न्याय देणं हे नाशिक महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. तर मला वाटतं नाशिक महानगरपालिका कुठेतरी आपल्या कर्तव्यापासून बाजूला जाते. मला तात्काळ आज या ठिकाणी जे अनेक प्रकारचं जे आंदोलन झालेलं आहे, मला वाटतं हे आंदोलन नक्कीच या, या यातनं नाशिक महानगरपालिका प्रशासन याचा बोध घेईल. आणि नाशिक शहरामध्येच नव्हे, नाशिक शहरामध्ये सुद्धा कब्रस्तानची गरज आहे, उपनगरामध्ये सुद्धा कब्रस्तान असेल, स्व स्मशानभूमी असेल, दफनभूमी असेल, त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात गरज आहे. ह्या जागा तात्काळ नाशिक महानगरपालिकेने ताब्यात घेऊन ज्या शेतकऱ्यांच्या जागा असतील, व्यापाऱ्यांच्या जागा असतील, त्यांना मोबदला देऊन या जागा ताबडतोब महानगरपालिकेने ताब्यात घेतल्या पाहिजे.
ती जागा आजपर्यंत तीन वर्षापासून खाली होऊन मुस्लिम समाजाला भेटत नाही. त्याचनंतर वडाळा येथील जागा दाखवण्यात आली, परंतु वडाळा येथील जागाचे जागा मालकांना पैसे दिलेले नाही, कारण महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांची टक्केवारी जमत नसल्यामुळे ती जागासुद्धा आम्हाला उपलब्ध करून दिली जात नाही. तीन महिन्यापूर्वी मान मनपा आयुक्तांनी जेव्हा आम्ही आमरण उपोषणाचा इशारा दिला होता, त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की ती जागा तुम्हाला उपलब्ध करून देतो आणि ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव पाठवतो, परंतु आजपर्यंत त्यांनी त्या जमीन मालकांशी यांची टक्केवारी जमत नसल्यामुळे तो प्रस्ताव आजपर्यंत पाठवण्यासाठी टाळाटाळ केलेला आहे. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व मुस्लिम समाज एक कफन बांधून <coughs> जिवंतपणीच कफन बांधून आम्ही महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी आणि महानगर महानगरपालिका आयुक्तांना हे दाखवण्यासाठी का आता आम्ही कफन घालून आलेलो आहे आणि एका महिन्यात जर आम्हाला जागा उपलब्ध करून दिली नाही तर ज्या ठिकाणी महानगरपालिकेची जागा उपलब्ध असेल त्याच ठिकाणी दफनविधी केला जाईल.
या आंदोलनात मुख्तार शेख, इब्राहिम अत्तार, नदीम मनियार, मुश्ताक शेख, शिरूभाई मोमीन, दिनकर गायकवाड हे सहभागी झाले होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.